नमस्कार पालकांनो, आपलं मूल जेव्हा चिडलेलं असतं, फ्रस्ट्रेटेड झालं असतं, रागावलेलं असतं, त्यावेळेला आपण काय करावं हे आपल्याला कळत नाही आणि आपणही निराशेच्या भरात, रागाच्या भरात नको ते बोलून जातो आणि परिस्थिती आणखी आणखी बिघडत जाते. तेव्हा अशा चिडलेल्या मुलांशी, फ्रस्ट्रेटेड मुलांशी आपण कोणत्या पद्धतीने डील केलं पाहिजे, कशा पद्धतीने त्यांच्याशी बोलायला हवं, वागायला हवं, याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. ज्या वेळेला आपलं मूल चिडलेलं असतं आणि आपण म्हणतो की रडणं बंद कर, एवढं मोठं काही घडलेलं नाही आहे की तू असा वागतोयस, तर मुलांना काय वाटतं की आपल्या भावनांची कोणाला काही कदर नाही. याच्या ऐवजी आपण काय म्हणू शकतो की तू अपसेट दिसतो आहेस, काय झालं आहे सांगतोस का मला? दुसरी गोष्ट, आपण कधीकधी असंही म्हणतो की तू स्वतःहून हे का करू शकत नाही, कितीतरी वेळा याच्या आधी मी तुला हे सगळं शिकवलं आहे, समजावून सांगितलं आहे. त्यावेळेला मुलाला असं वाटतं की मी केपेबल नाही, माझ्यात तेवढी क्षमता नाही आणि त्यामुळे मूल आणखी नाराज होतं. अशा वेळेला आपण काय म्हणू शकतो, काही हरकत नाही आहे, तुला मदत हवी आहे का, मी तुला मदत करायला तयार आहे, आपण दोघं मिळून करूया. मग तिसरी आणखी एक गोष्ट आपण चुकतो ती ही की आपण असं म्हणतो की तू लहान आहेस का असं वागायला. त्यावेळेला मुलाला असं वाटायला लागतं की हे मला इमॅच्युअर समजतात आणि मुलाला फ्रस्ट्रेशन येतं. हे आपण सांगायला हवं की अशा पद्धतीने तुला निराश वाटणं अगदी नॉर्मल आहे, आपण तुला आधी शांत करूया आणि मग आपलं काम करूया. चौथी गोष्ट, मुलाला आपण असं म्हणतो की तू नेहमीच गोष्टी कठीण करून ठेवतोस. मग मुलाला काय वाटतं की मी म्हणजे यांच्या दृष्टीने नुसता प्रॉब्लेमच आहे. अशा वेळेला पालकांनी असं म्हणायला हवं की हे काम करायला कठीण आहे, पण आपण ते टप्प्याटप्प्याने करूया. आणखी एक चूक आपण करत असतो ती ही की हे बघ, तमाशा करू नकोस. तेव्हा मुलाला काय वाटतं की आमच्या आईबापांना आपली किंवा माझी लाज वाटते आहे, माझ्या भावना व्यक्त करण्याची लाज वाटते आहे किंवा माझ्या भावनांवर त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्याची लाज वाटते. आपण मग अशा वेळेला काय म्हणायला हवं आहे, ठीक आहे, तू अपसेट झाला आहेस, दीर्घ श्वास घे थोडा वेळ, तुला चांगलं वाटेल. काही काही वेळेला आपण पालक या नात्याने अशा प्रसंगी असंही म्हणतो की दिवसेंदिवस तू म्हणजे प्रॉब्लेम चाइल्ड व्हायला लागलायस, कठीण व्हायला लागलायस. हे ऐकलं की मुलाला वाटतं मला काय वाटतं ते मी इतरांशी शेअर करायला नको आहे. अशा प्रसंगात तुम्ही मुलांना हे सांगा की तू निराश झाला आहेस, आपण याच्यावरती काम करूया. आणखी एक आपल्याला लक्षात ठेवायला हवं की आपण मुलांना असं म्हणतो, काय छोटे छोट्या गोष्टींवरती अपसेट होत असतोस. मग मुलांच्या मनात असा विचार येतो की माझ्या भावना या महत्त्वाच्या नाहीच आहेत मुळी. त्याच्याऐवजी मुलांना जवळ घ्या आणि त्यांना म्हणावं काही हरकत नाही, काहीही झालं तरी माझं तुझ्यावर प्रेम असणारच.
लक्षात घ्या पालकांनो, फ्रस्ट्रेटेड मुलांशी बोलताना आपण कोणत्या प्रकारचे शब्द वापरतो, कोणत्या प्रकारची पद्धत वापरतो याचा खूप मोठा प्रभाव त्यांना त्यांच्या भावनांशी जुळवून घेण्यात मध्ये किंवा त्या परिस्थितीशी जुळवून घेण्यामध्ये खूप मोठा परिणाम किंवा प्रभाव टाकत असतो. आपण जर त्यांच्याशी बोलताना थोडं शांतपणाने, धीर देणारे, पाठिंबा देणारे असे जर शब्द वापरले, त्यांना समजून घेणारे शब्द वापरले तर मुलं मग शांत व्हायला सुरुवात होते. आपण रिॲक्ट न होता आपण जर त्यांना रिस्पॉन्ड करायला लागलो, त्यांना आपण धीर द्यायला लागलो, पाठिंबा द्यायला लागलो, सहकार्य द्यायला लागलो, सह अनुभूतीने म्हणजे एम्पॅथीने त्यांच्याशी बोलायला लागलो की मुलांना हे कळायला लागतं की आपल्या भावना, आपले विचार, आपल्या गरजा आपल्या पालकांना कळत आहेत आणि मग त्यांचे टँट्रम्स किंवा त्यांचं फ्रस्ट्रेटेड होणं हे कमी व्हायला लागतं, मुलं शांत व्हायला लागतात. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की जर आपण योग्य शब्द वापरले तर कठीणात कठीण परिस्थितीलाही चांगलं वळण मिळू शकतं. आणि खरं म्हणजे ते आपल्या दृष्टीने आणि मुलाच्या दृष्टीने इतकं चांगलं असतं की डे बाय डे, दिवसेंदिवस आपण दोघंही जणं एक अतिशय अनमोल असा वस्तुपाठ शिकत असतो. म्हणून पालकांनो, मुलांना शांत करताना आपण योग्य शब्द वापरा, सह अनुभूतीचा आपला दृष्टिकोन असू देत, त्यांना शांत करणारा असू देत, त्यांना धीर देणारा असू देत, त्यांना समजून घेणारा असू देत, याचा फायदा परिस्थिती निवडायला तर होतच असतो, पण आपल्यातलं आणि मुलातलं नातं देखील चांगलं होण्याच्या दृष्टीने खूप उपयोगाला येत असतं. धन्यवाद.